आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची खरेदी देखील स्वस्त पडलेली आहे. या सगळ्या कारणामुळं ब्राझीलचा कापूस सध्या स्वस्त मिळतोय. ब्राझीलचा कापूस जागतिक पातळीवर सगळ्यात स्वस्त असल्यामुळं हा कापूस वेगवेगळ्या देशांमध्ये निर्यात केला जातोय. आता ब्राझीलचा कापूस स्वस्त असल्यामुळं आणि ब्राझीलमध्ये पुरवठा चांगला असल्यामुळं साहजिकच याचा परिणाम अमेरिकेसह इतर देशातील कापसाच्या बाजारावर आपल्याला दिसून येतोय. त्यामुळं भारतात देखील कापसाची आयात वाढते. त्यातल्या त्यात सरकारनं आयात शुल्क काढल्यापासून म्हणजे सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये जवळपास वीस ते बावीस लाख गाठी कापूस आयात होऊ शकतो असा अंदाज काही उद्योजकांनी व्यक्त केला आहे. आता एकीकडे कापसाची आयात वाढते, दुसरीकडे देशातला कापूस देखील विक्रीसाठी येतोय. वास्तविक पाहता जेव्हा आपला हंगाम सुरू व्हायचा होता आणि सरकारनं आयात शुल्क काढलं होतं तेव्हा असा अंदाज व्यक्त केला गेला होता की कापसाचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात कमी होतील, परंतु कापसाचे बाजारभाव स्थिरावलेले आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशात देखील कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. जानेवारीनंतर जेव्हा सी सी आयची खरेदी कमी प्रमाणात होईल, चांगला कापूस सी सी आयकडे जाईल आणि बाजारातली आवक कमी होईल तेव्हा बाजारभावामध्ये सुधारणा होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु या पुढच्या कालावधीमध्ये देखील सरकारचं धोरण काय राहील ते देखील आपल्याला पाहावं लागेल. जर सरकारनं एकतीस डिसेंबर नंतर देखील आयात शुल्क जे काढलेलं आहे त्याला मुदतवाढ दिली तर मात्र आपल्याकडे होणारे आयात हा आपल्याला कायम दिसून येईल.